नमस्कार मित्रांनो, तर आता बिग बॉसला मिळाले त्यांचे टॉप 3 फायनलिस्ट. मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला फिनाले एपिसोड बघायला मिळणार आहे आणि या फिनाले एपिसोडमध्ये आपल्याला 6 सदस्य परफॉर्मन्स देताना दिसणार आहे. जान्हवी, अंकिता, निकी तंबोली, अभिजित दादा, डीपी दादा आणि सूरज चव्हाण हे नवीन नवीन सॉन्गवर त्यांचे डान्स परफॉर्मन्स देताना दिसणार आहे. मित्रांनो, यातच आपल्याला टॉप 3 सदस्य बिग बॉसमध्ये बघायला मिळणार आहे आणि हे टॉप 3 सदस्य असणारे सूरज चव्हाण, अभिजित सावंत, डीपी दादा किंवा अंकिता. डीपी दादा अंकितामध्ये एवढं जास्त वोटिंग होत आहे की त्यांचं मार्जिन फक्त थोडंच राहिलेलं आहे. त्यामुळे नक्की सांगता येत नाही डीपी दादा आणि अंकितामधून टॉप 3 सदस्य कोण राहणार. पण मित्रांनो, टॉप 2 सदस्य तर आपल्याला इथे बघायला मिळणारच आहे, ते म्हणजे अभिजित सावंत आणि सूरज चव्हाण. पण मित्रांनो, यातून जर कोणाला विनर निवडायचा असेल तर तो होणार आहे सूरज चव्हाण, कारण सूरज चव्हाणचं वोटिंगमध्ये एवढा जास्त फरक आहे की अभिजित सावंत त्याच्या आसपास पण नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर कोण होईल, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.